आहेत उपस्थित राजकीय विश्लेषक हेमंत पाटील सर, तुमचं आमच्या लगावबत्तीमध्ये या लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. ज्या पद्धतीचा निकाल आणि ज्या पद्धतीची आकडे समोर येत आहेत, आपण मधल्या काळात जेव्हा ब्रेकमध्ये होतो तेव्हा अनेक धक्कादायक कल आणि अनेक धक्कादायक निकाल असे लागले, त्याचा एक थोडक्यात आढावा मी तुम्हाला सांगते. अ इथला अमेठीमधली एक निवडणूक जी आहे फार चर्चेत होती स्मृती इराणी यांच्यामुळं आणि तिथनं स्मृती इराणी यांचा पराभव झालेला आहे. राहुल गांधींचे पीए म्हणवले जाणारे काँग्रेसचे नेते किशोरी लाल हे इथनं विजयी झालेत, तर शिर्डीमधनं भाऊसाहेब वाकचौरे विजयी झालेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसला, इथनं सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झालाय, तर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विजयी झाल्या. तसाच कोल्हापूरमधनं जो अपेक्षित मधल्या काही काळात चर्चेत असा निर्णय निकाल होता, इथनं शाहू महाराज संजय मंडलिकांच्या विरोधात निवडून आले. दक्षिण मध्य मुंबईमधनं ठाकरेंचे अनिल देसाई विजयी झाले, तिथनं शिंदेचे जे लाडके नेते म्हटले जातात ते राहुल शेवाळे पराभूत झालेत. पुढचा असाच एक निकाल आला नंदुरबार मधनं. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे उमेदवार जे होते गोवाल पाडवी यांचा विजय झालेला आहे आणि इथल्या ज्या सिटिंग खासदार होत्या हिना गावित यांचा पराभव झालाय. असाच एक निकाल आलाय दक्षिण मुंबईमधनं, इथनं अरविंद सावंत विजयी झालेत, इथं यामिनी जाधव या शिंदेच्या सेनेच्या उमेदवार होत्या त्या पराभूत झाल्यात. अजून एक धक्कादायक निकाल आलाय तो अमरावती लोकसभा मतदारसंघातनं. जशी चुरशीची लढाई इथं होती त्यातनं जे एक धक्कादायक निकाल भाजपसाठी होता तिथं नवनीत राणा पराभूत झाल्यात, तर काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे विजयी झालेत. आणि बारामतीमधला जो निकाल सगळ्या देशाचं लक्ष लागून होतं त्या बारामतीमधनं सुप्रिया सुळे निवडून आलेले आहेत आणि सुनेत्रा पवारांचा इथे पराभव झालाय. पुण्यातनं तर चित्र स्पष्ट होतं, पुण्यातनं मुरलीधर मोहोळ विजयी झाले, धंगेकरांचा इथनं पराभव झाला. ज्या अर्थी अनेक असे निकाल आलेत. मावळमधनं श्रीरंग बारणे पुन्हा विजयी झालेत, हा महायुतीसाठी थोडं दिलासादायक चित्र म्हणावं लागेल. लातूरमध्ये धक्का बसलाय भाजपला. लातूरमध्ये सिटिंग खासदारांना पराभूत करून काँग्रेसचे उमेदवार जे डॉक्टर काळगे विजयी झालेत. तसाच सांगलीमधनं महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांना फटका देणारा असा एक निकाल आलाय, ते म्हणजे विशाल पाटील इथनं विजयी झालेले आहेत. खरं तर तिथनं जल्लोष हा काँग्रेस आणि विशाल पाटलांचे कार्यकर्ते मिळून करतायत, हे विशेष. मुंबई उत्तर पश्चिम मधनं अमोल कीर्तीकर जे ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार होते त्यांनी रवींद्र वायकरांचा पराभव केलाय, ते जिंकून आलेत. शिरूर मधनं अमोल कोल्हे विजयी झालेले आहेत, आढळराव पाटलांचा पराभव झालेला आहे. आणि बुलढाण्यामधनं अपडेट येते की शिंदे गटाचे जे प्रतापराव जाधव होतात ते निवडून आलेले आहेत. असे अनेक धक्कादायक निकाल येतात, आकडे समोर येतात आणि आतापर्यंत महायुती अठरा जागांवरती आघाडीवरती आहे, तर महाविकास आघाडी ही अनपेक्षितरित्या एकोणतीस जागांवरती आघाडीवर आहे. ना आपल्यासोबत सॉरी आपल्यासोबत जे आहेत राजकीय विश्लेषक हेमंत पाटील, आपण यांच्याशी बातचीत करूयात. काय दिसतंय या निकालावरनं, काय चित्र राज्यामध्ये पालटू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
बेसिकली असं आहे की याच्यामध्ये फारसं काही धक्कादायक निकाल असं काही मला वाटत नाही.
अच्छा.
याच्यामध्ये काय की भाजपने अनेक या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर भाजपने आजपर्यंत प्रचंड चुका करून ठेवल्या.
हम्म.
पहिल्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे भाजपने फक्त फडणवीस आणि फडणवीस त्यांच्यावरच हा तंबू, एक खांबी तंबू चालू होता महाराष्ट्र राज्यामध्ये. दुसरी गोष्ट, तिकिटात प्रचंड गोंधळ केला, म्हणजे तिकीट सिटिंग खासदाराची तिकीट बदलली, त्याच्यामुळे लोकांच्यात ना, ना, नाराजी वाढली किंवा सिटिंग खासदार सुद्धा तेही नाराज, त्यांचेही कार्यकर्ते नाराज. म्हणजे उदाहरणार्थ हेमंत पाटील असतील, भावना गवळी असतील, असे बरेच खासदारांची तिकीटं नाकारली भाजपने.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दुसरं अजून एक असं वाटतं की याच्यामध्ये ज्या लोकांचा फारसा राजकारणात संबंध नाही अशा लोकांना भाजपने पुढे केलं.
हम्म.
उदाहरणार्थ अर्चना पाटील उस्मानाबादच्या, त्यांचे मिस्टर जरी त्यांच्या घरात राजकारण असलं तरी त्यांचे त्यांचा स्वतःचा वैयक्तिक काहीच संबंध नाही राजकारणाशी.
हम्म. हम्म.
तसाच थोडाफार सुप्रिया सुळेंबाबत आपल्याला बोलायला लागेल.
हम्म.
सुप्रिया सुळेंचा स्वतःचा वैयक्तिक असा काहीच संबंध नाही राजकारणाशी.
हम्म.
त्याचबरोबर उज्ज्वल निकमांचा आणि राजकारणाचा काय संबंध?
बरोबर आहे. हा.
उज्ज्वल निकमांना त्यांनी तिथे उभं केलं. कुठलीही निवडणूक जिंकण्यासाठी तिथं स्वतःच काहीतरी अस्तित्व लागतं.
हम्म. हम्म.
आता ही लोकसभेची निवडणूक आहे, इथं स्वतःचं अस्तित्व फार चांगल्या पद्धतीने पाहिजे आहे.
हम्म.
स्वतःचं अस्तित्व नसेल तर फार अडचणीचं काम होतं. भाजपनी प्रत्येक निवडणूक किंवा प्रत्येक वेळेस हे मोदी, शहा आणि फडणवीस स्थानिक नेता यांच्यावरच अवलंबून निवडणूक केली आणि त्याचा फटका या निवडणुकीत भाजपला मिळाला. त्याच्याबरोबर अनेक मुद्दे असे आहेत आजपर्यंत, म्हणजे महाराष्ट्राचा आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडाफोडी लोकांना आवडली नाही.
हम्म. हम्म.
आमदार ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून आमदार फोडणं हे लोकांना आवडलं नाही. त्याच्याबरोबर हे सगळ्या राजकीय गोष्टी घडत असताना लोकांचे प्रश्न आहेत तिथेच आहेत ना, लोक ते कुठे कमी झालेत?
हम्म.
म्हणजे गेले दहा वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर दहा वर्ष लोकांच्या प्रश्नाला महागाई ते दिवसेंदिवस वाढत चाललेत.
हम्म.
म्हणजे ते महागाई असो, गॅस डिझेल पेट्रोलचे भाववाढ असो किंवा जीएसटी नवीन शेतकऱ्यांच्या शेतमालावर म्हणजे खतांवर किंवा औषधी फवारणीवर जीएसटी असो किंवा एम एस पी असो किंवा कांद्याचे निर्यात बंदीचा निर्णय असो, अनेक निर्णय असे आहेत की जे शेतकरी विरोधी, लोक जनता विरोधी असे दहा वर्षात घेतले गेलेले आहेत आणि आगामी धोरण पण काही नाही. मग जी आकडेवारी मोदी शहांनी समोर टाकली किंवा भाजपनी समोर केली, प्रेझेंट केली, तो विकास कुठेच दिसेना लोकांना. लोक ही निवडणूक लोकांनी हातात घेतली बऱ्यापैकी पन्नास टक्के असा माझा विश्वास आहे. पन्नास टक्के लोक रस्त्यावर उतरून काही लोक करत होती, म्हणजे काही विस्परिंग कॅम्पेनच्या मार्फत प्रचार करत होती किंवा काही सोशल मीडियावर करत होती. अशा एन नंबर ऑफ फॅक्टर त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भाजपला आज हे दिवस बघायला लागलेले आहेत असं माझा माझा समज आहे.
बारामतीमधली जी निवडणूक होती सर, फार टशनवाली फाईट म्हणता येईल. इथे पवार वर्सेस पवार असा सामना रंगला होता आणि धक्कादायक निर्णय अजितदादांसाठी म्हणावा लागेल. अजितदादा अजूनही माध्यमांसमोर आलेले नाहीयेत, कुठे आहेत कुणालाच माहित नाही, पण इथनं सुनेत्रा पवारांचा पराभव झालाय. एक मात्र खरंय की अशा ज्या लढती आहेत ना तिथं मार्जिन फार जास्त नाहीये, पण महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आले, जसं की शिरूरची जागा, बारामतीची जागा, नगरमध्ये अजूनही निलेश लंके आघाडीवरती आहेत.
नाही, आता पर्टिक्युलरली आपण बारामती किंवा शिरूर बद्दल बोललो तर बारामती ही मागेच मी म्हटलं होतं की बारामती ही शंभर टक्के अजित पवारांच्या पराभव होण्यासाठीच ती निवडणूक आहे. याचं कारण असं की ठीक आहे, शरद पवारांची लाट किंवा वगैरे पक्ष फोडला हा सगळा वेगळा भाग आहे, परंतु बारामतीची निवडणूक ही भाजपलाच नको होती अजित पवारांनी जिंकणं, हा एक फार मोठा फॅक्टर त्याच्यामध्ये आधीच होता. याचं कारण की जर फडणवीसांना अजित पवार तिथे जिंकले असते तर ते सीएमच्या रेसमध्ये गेले असते.
अच्छा,
नॅचरली सीएमच्या रेसमध्ये जर आज शिंदे काय परत जर सरकार आलं, या तिघांचं महायुतीचं सरकार जर परत आलं ऑक्टोबरमध्ये, तर भाजप हा मोठा भाऊ ठरणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि त्याच्यात परत शिंदेना सीएम होता येणार नाही, कोणी करणार नाही. मग कोण राहिलं कॉम्पिटिशन मध्ये? एकटे अजित पवार. त्याच्यामुळे अजित पवारांना ही ते आत्ता थांबवणं हे गरजेचं होतं भाजपला किंवा फडणवीसला, भाजपला म्हणण्यापेक्षा फडणवीसांना. आणि दुसरं तिथलं स्थानिक राजकारण म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी पुढे काय करायचं किंवा ह्यांनी काय, विजय शिवतारेंनी काय करायचं. जर अजित पवार एकदा सत्तेमध्ये आले, लोकसभा आता ह्याच्यावर आहेच, विधानसभेत उपमुख्यमंत्री आहेत, पण राज्यसभाही लोकसभाही त्यांच्याकडे त्यांच्या घरात असतील तर ते भरपूर विकास पैसे टाकून यांना आपले मांडलिकत्व यांना पत्करायला लावतील विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटलांना. त्यामुळे तिथली निवडणूक ही इंटरनल पॉलिटिक्स मध्येच नको होती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लोकांनी ती उचलून धरली अख्खं, म्हणजे पवारांना धोका देणं अजित पवारांनी हे कुणालाच रुचलेलं नाहीये. त्याच्यामुळे अख्खं घर एका साईडला आणि फक्त त्यांची फॅमिली एका साईडला, हा भाग फार लोकांच्या मनावर बसला. आणि इतर बाकी फॅक्टर आहेच आहेत की मोदींनी विकास केला, किती केला, हा सगळ्या म्हणजे वादाचा भाग आहे की मोदींनी किती विकास केला.
पण सर
तीच परिस्थिती शिरूरमध्ये झाली. शिरूरमध्ये तशाच पद्धतीने की वळसे पाटलांनी शून्य म्हणजे कामच नाही केलं शिरूरमध्ये. वळसे पाटील आजारी पडले आणि ते इथं बाणेरला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले, त्यांना वळसे पाटलांना तिकडे त्यांना काम करायचं नव्हतं, त्यांनी काम नाही केलं, मोहितेंनी काम केलं नसं नाही. अशोक पवार तर तिकडे शिरूरचे यांच्याकडेच होते, कोल्हेंकडेच होते.
हो.
माझ्या माहितीत मी तुम्हाला अतिशय चांगल्या ह्यानी सांगतोय की इथं सुद्धा भाजपच्या लोकांनी काम केलं हडपसरमध्ये अमोल कोल्हेंचं, की जे माळी समाजाचे आहेत, त्यांनी काही लोकांनी तर उघड केलंय काम अमोल कोल्हेंचं, माळी समाजाचा, आपल्या समाजाचा माणूस म्हणून.
हा. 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 Yes, yes. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे अशी जर एकंदरीत तुम्ही अशी गणितं बघितली तर ही गणितं पवारांना खूप अनुकूल होती किंवा तिथला त्यांचा कॅन्डिडेट अमोल कोल्हेंच्या बाबतीत काही आरोप पण नाही ना, भ्रष्टाचार केला किंवा असं केलं का हे केलं, इमेज पण ती चांगली होती.
हम्म. हा, हा. इमेज, त्यांची प्रतिमा जी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या केलेल्या ज्या भूमिका आहेत ते घराघरात पोहोचून.
तो तो थोडस दुय्यम भाग पकडू आपण, परंतु आता वल्लभ बेनके तिथं त्यांचे अतुल बेनके जे आमदार आहेत त्यांचे वडील हे कित्येक वर्ष शरद पवारांबरोबर होते आणि शरद पवारांनी त्यांना मोठं केलं वल्लभ बेनकेंना.
हा, हा, हा. हम्म. हम्म. हम्म.
मग तिथल्या स्थानिक लोकांना ते रुचलं नाही की तुम्ही वडिलांना इतकं मोठं केलं आणि मुलांनी त्यांना सोडून जाणं.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा ह्या सगळ्या घडामोडी आहेत, यांच्यामुळे लोकांना ते आवडलं नाही ना की तुम्ही दुसरीकडे जाणं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्यावर पवारांची तुम्ही काहीही म्हटलं तरी पवारांची एक जादू अजूनही महाराष्ट्रावर शंभर टक्के आहे, हे या निमित्ताने आपल्याला दिसलं आता.
हम्म. या निकालामध्ये दिसलंय. पण सर, जेव्हा नरेंद्र मोदी महाराष्ट्रात प्रचार सभांसाठी आले, रॅली केल्या, त्यांनी भटकती आत्मा हा उल्लेख करणं हे उलट अजित पवारांच्या उमेदवारांना फटका देणारं दिसलं, कारण की नाराजी त्यातनंही उमटली. जे कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले त्यांनाही रुचलं नाही असं अनुलेखाने जी कमेंट केली होती मोदींनी, भटकती आत्मा वगैरे, त्याचा कुठेतरी फटका भाजपला बसला असेल का महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात मोदींचा एकंदरीत तुम्ही मोदींचा हा जो प्रचार आहे आतापर्यंतचा, म्हणजे थोडंसं आपण महाराष्ट्रातला जास्त सभा बघूया, बाहेर पण आहेतच, बाहेरचा एक दोन आपण रेफरन्सेस बघितला तर यावेळेस मोदींना बारा चौदा किंवा एकोणीसचा जो प्रचारातला जोश होता, जो जोश होता, आवेश होता, तो आता इथं काहीही दिसला नाही.
हम्म, हम्म. हा. आवेश होता. हम्म. हम्म.
त्यांच्या भाषणात त्यांनी तीनशे सत्तर, राम मंदिर, हिंदू मुस्लिम हा एवढेच मुद्दे त्यांनी भाषणामध्ये आणले.
हम्म.
त्याच्यानंतर हे भाषण पंतप्रधान लेवलचं नाही आणि तेच तेच करून तेच तेच मुद्दे समोर लोकांच्या समोर मांडून काही उपयोग नाही.
हम्म. मंगळसूत्राचा देखील मुद्दा होता.
तोच मुस्लिम मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचा की तुमचं सगळं हिंदूंचं सगळं घर काढू, हे काढू, ते संपत्ती काढू आणि मंगळसूत्रही काढू आणि ती हिंदूंना मुस्लिमांना देतील, हे काही लोकांना रुचलं नाही.
हा, हा, हा. हा, हम्म. हम्म.
त्याच्यातच मग त्यांनी अजून दोन तीन गो-, गोष्टी महाराष्ट्रात येऊन बोलले, जसं शरद पवारांना भटक भटकती आत्मा किंवा उद्धव ठाकरेंच्या सेनेला नकली शिवसेना किंवा डायरेक्ट म्हणजे उद्धव ठाकरेंना हे नकली संतान म्हणणं म्हणजे बाळासाहेब आणि यांचा किती मोठा अपमान आहे.
हम्म. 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 नकली शिवसेना. हम्म.
आता हा असं बोलणं हे कुणालाही म्हणजे सर्वसामान्य भाजपच्या मतदारांनाही ते पटणार नाही.
हम्म.
आणि असं झालंही, म्हणजे असे काही युट्यूब छोट्या छोट्या चॅनलवर मुलाखती सुद्धा झाल्या की लोकांना ते पटलं नाही. भाजपचे मतदार सुद्धा म्हणायला लागले की हे कुठला आलाय प्रचार, आम्ही शरद पवारांना कधीच मतदान केलं नाही, पण यावेळेस आम्ही करू, कारण हे मोदी काय बोलतायत किंवा इतर काय बोलतायत. म्हणजे फडण त्याचबरोबर फडणवीसांनी सुद्धा इथे येऊन सांगायचं की हो मी पक्ष फोडला आणि मी अभिमानाने सांगतो मी दोन पक्ष फोडले. हे राजकारण नाही, हे लोकांना या लोकांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्ही तिकडे एकमेकाचे पाय ओढा किंवा एकमेकाला काहीही बोला, परंतु इथं आमचं काय, त्यांच्या प्रश्नावर इथं काही झालंच नाही. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींचा हा जो भाषणातला पूर्ण तुम्ही देशातलाही काही ठिकाणचा बघा, शेवटी शेवटी तर मोदी असं म्हणायला लागले की तुमचं घर काढतील, घरातनं पैसे काढतील,
सगळी प्रॉपर्टी गोळा करतील आणि तिकडे जाऊन देतील.
लहान मुलांनाही ते नाही पटणार, आठवीतल्याही मुलाला ते पटणार नाही की तुझं सगळं दप्तर घेऊन जाईल शेजारचा, असं कोणी बोललं तर. इतकं बालिश प्रचारावर तो झाला. हे नाशिकच्या सभेत नरेंद्र मोदी म्हटले की काही सात लाख टन आम्ही कांदा एक्सपोर्ट केला आणि असं वगैरे. तिथल्या का तिथं उघड दिसलं की कांदाचं निर्यात धोरण हे मोदींनी कधी धरसोड होती त्याच्यामध्ये, आणि त्याच्यात परत गुजरातला फक्त वेगळा न्याय आणि महाराष्ट्र आणि इतर यांना वेगळा न्याय, लोक कशी सहन करतील? इतकं काय सोपं आहे का? त्याच्यात मी तुम्हाला अजून एक गंमत सांगतो की त्या ती मोदींची सभा ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर झाली आणि ज्यावेळेस कांद्याचा म्हणजे सभा त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ग्राउंडवर झाली आणि ती मोदींची सभा असल्या कारणाने तीन दिवस ती बाजार समिती बंद होती आणि त्याच्यावर शेतकरी प्रचंड नाराज झाले की आमचा कांदा आज आत्ता आम्ही मार्केटमध्ये आणणार आणि त्याचा पैसे करणार आणि तुम्ही बाजार समितीच बंद केली तीन तीन दिवस, मग आम्ही आमचा कांदा कुठे विकायचा? आम्ही आमचे ताजे पैसे, बरं दोन दिवस एक दिवस जरी कांदा हे झाला म्हणजे तो असाच ठेवला तर तो सडू शकतो किंवा त्याचा म्हणजे नाशवंत प्रकार हे आहे प्रकार, तो नाशवंत ह्याच्यात मोडतो. त्याच्यामुळे तिथले साधे साधे शेतकरी, कारण काय मला कळलं नाही की ती बाजार समिती वर सभा घ्यायचं काहीच कारण नाही, अननेसेसरी ओढून घेतलं. अशा बऱ्याच गोष्टी स्वतःहून भाजपने अंगावर घेतल्या आणि नाराजी ओढवून घेतली.
आणि जवळपास महाराष्ट्रात मोदींनी अठरा सतरा ते अठरा सभा घेतल्यात, प्रचार सभा, आणि त्या सतरा ते अठरा सभा जिथं जिथं झाल्या तिथे तिथं भाजप पिछाडीवर दिसते. म्हणजे त्यातल्या काही अपवादात्मक जागा सोडल्या तर. मला सर तुम्ही आपण पक्षफोडीवरती बोललो की पक्ष भाजपवरती जो आरोप लागलाय की ज्या पद्धतीने फडणवीसांवरती टीका झाली की ज्या पद्धतीने फडणवीसांनी भाजपने या पक्षफुटीच्या मागे कुठेतरी फडणवीस होते, पण हे जर पक्ष फुटले नसते हे दोन्ही पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर आत्ताची लोकसभा निवडणूक ही वेगळी असती का? वेगळे निकाल आले असते का यातून?
नाही, पक्ष फोडली, हे पक्ष फुटले नसते आणि हे एकत्रच असते. जसं मी मागे सांगितलं तुम्हाला की आमदारकीचा जर आपण पहिला विषय घेतला तर भाजप फक्त चाळीस आमदार येऊ शकले असते, पक्ष फुटले नसते तर.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही एकोणीसच्या आकडेवारीवर सांगतोय. आता तशीच लोकसभेचा विचार केला तर भाजप दहा लोकसभाही जिंकू शकले नसते, इतका मोठा परिणाम झाला असता त्यांच्यावर.
हम्म. हं.
त्याच्यामुळे भाजपनी हे पक्ष फोडले, हे फक्त लोकसभेसाठी फोडले.
हं.
म्हणजे आता आमदारकीला ते तिघं एकत्र राहतीलच अशी खात्री नाही.
हम्म.
हे फक्त लोकसभेसाठी मोदींचं सरकार परत येण्यासाठी यांचा विचार तोच आहे की एकदा मोदींचं सरकार आलं, आपल्या विचाराचं सरकार आलं की मग आपण तिथं काहीही करू शकतो.
कदाचित येस. हम्म.
तिथं मग ईडी सीबीआय लावून कुठल्याही राज्यामध्ये आपण हे करू शकतो, लोकांना त्रास देऊन परत त्या सरकारवर आपण दबाव टाकू शकतो, असं एक तिथं समज त्यांनी किंवा तसं त्यांनी केलं पहिल्या दिवसापासून.
हम्म. हम्म, हम्म.
तर तशा पद्धतीने त्यांना फक्त भाजपला हे मोदी सरकार, केंद्र सरकार हे पाहिजे होतं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या दोघांना जवळ घेतलं.
हम्म.
इनफॅक्ट ह्या दोघांना जवळ घेतलं असं नाही, तर त्यांनी काहीही म्हणजे पाच टक्के पण आता त्यांचा हे नाही राहिलेला, म्हणजे प्रभाव राहिलेला नाहीये राज ठाकरेंचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर त्यांना शेवटच्या क्षणी स्वतःकडे ओढून घेतलं की त्यांना चार सभा करायला लावल्या.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट राज ठाकरेंच्या सभेमुळे सुद्धा अजून उलट परिणाम झाला, कारण राज ठाकरेंकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनाही जसं नितीश कुमारांना पलटूराम तिकडे बोलतात बिहारमध्ये, त्याच पद्धतीने राज ठाकरेंना लाव रे व्हिडिओ आणि इतर याच्यात फार त्यांची सोशल मीडिया असो किंवा इतर ठिकाणी चेष्टा करतात, जे चौदाला नव्हतं, तर त्यांना सुद्धा यांनी इथं स्वतःकडे घेतलं.
हम्म. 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 येस.
दुसरी गोष्ट, महादेव जानकर जे धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्यांना सुद्धा यांनी स्वतःकडे घेऊन तिकीट दिलं.
हो. हम्म.
म्हणजे शरद पवार सुद्धा प्रयत्न करत होते की आपल्याकडे यावं म्हणून, परंतु युतीत म्हणजे फडणवीसांनी त्यांना घेतलं,
हम्म.
त्यांना परभणीचं तिकीट दिलं आणि परभणीला आता ते दिसत आहेत की ते पराभूत होत आहेत.
हम्म.
तो फक्त धनगर समाज आपल्याकडे आणण्यासाठी तो प्रकार त्यांनी केला.
हं.
पण अशा रीतीने यांनी जेवढे शक्य आहेत तेवढे सगळे प्रयत्न महायुतीने केले आणि त्याच्यातच ते अडकत गेले.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे माझं म्हणणं आहे की आता उदाहरणार्थ मी तुम्हाला जसं सांगतो की राज अजित पवारांना त्यांनी घेतलं, तर अजित पवारांना घेतलं त्याच्या आधी यांनी इतकं अजित पवार आणि त्यांच्या सगळ्या लोकांवर इतकं आरोपाची राळ उठवली होती.
हम्म. हम्म. हम्म.
जसं तुम्हाला हसन मुश्रीफ असेल, म्हणजे अजित पवार असेल, स्वतः अजित पवार आहे, सुनेत्रा पवार आहे, तर लोकांना, भाजपच्या मतदारांनाही ते वाटलं की अरे कालपर्यंत तुम्ही त्यांना शिव्या देत होता, अटकेत टाकायची भाषा तुमची होती आणि आज लगेच तुम्ही त्यांच्या त्यांना सरकारमध्ये घेताय.
हो. स्वतः अजित पवार सुद्धा, सुनेत्रा पवार असतील. हम्म. हम्म. हो. हो.
बर, हे फक्त लोकांच्यात नाही होत, मतदारांच्यात, हे कार्यकर्त्यांची मत मन सुद्धा मिळवायला मिळायला लागतात एकमेकांबरोबर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे इलेक्शनच्या वेळेस तर ते शंभर टक्के गरजेचं असतं की तुमची आणि माझी मतं नाही मिळाली तर मी वेगळ्या तोंडाने का वेगळ्या दिशेने काम करतो, तुम्ही वेगळ्या दिशेने काम करता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की या गोष्टीमध्ये ह्या तिघा चौघांचं मनोमिलन काही योग्य झालं नाही किंवा मर्जर तेवढं व्यवस्थित झालं नाही, लोकांनाही नाही रुचलं.
हं. हम्म. हम्म. हां, हां. अ, नेमकी एक अपडेट आली ती म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं सत्यजित पाटील जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते विजयी झाले. धैर्यशील मानेंचा इथे पराभव झालाय. आपण जसे की चर्चा करत होतो सर की ज्या ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये मोदींनी प्रचार सभा घेतल्या, रॅली काढल्या, सोलापूर असेल, माढा असेल, परभणी असेल, चंद्रपूर असेल, अमरावती, कोल्हापूर, हातकणंगले यातल्या चार ते पाच जागा अशा आहेत की मुंबईत पण बऱ्याच सभा झाल्या, तिथं तिथं महायुतीचा उमेदवार पराभूत झालेला आहे. मग असं आपण म्हणूयात का की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस ला जशा ज्या प्रकर्षाने मोदी लाट दिसून आली, ज्या प्रकर्षाने भाजपच्या जागा लढून आल्या, स्वबळावरती असेल किंवा मित्रपक्षांसोबत असेल, तशी परिस्थिती आता दिसत नाहीये या लोकसभा मतदारसंघामध्ये. आत्ताचं मताधिक्य केंद्रात तर घटलंच आहे त्यांचं, पण राज्यातल्या ज्या जागा महायुतीच्या आहेत म्हणजे त्यांना एकतर दोन्ही पक्षांचा फायदा झालाच नाही असं आपण म्हणूयात का? शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांना ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःकडे घेतलंय, या दोन्ही पक्षांचा यांना फायदाच झाला नाही. उलट याचा परिणाम म्हणून भाजपच्याच जागा कमी झाल्या. मग ज्या भाजप अकरा जागांवर सध्या आघाडीवरती आहे त्या अकरा जागा भाजपसाठी कमीच संख्या आहे. म्हणजे पक्षफूट जी झाली त्याचाही फटका भाजपला पडला, बसला आणि त्या दोन्ही पक्षांना पडला आणि एकंदरीत जे महायुती इथनं रसद पाठवणार होती केंद्रात तीही कमी झाली. म्हणजे टोटल भाजप इथं तोंडावर पडलं असं आपण क्लिअरली इथं म्हणू शकतो.
नाही, शंभर टक्के. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की नरेंद्र हे नरेंद्र मोदींनी जी आता एक उदाहरण द्यायचं तर मुंबईमध्ये ती मला वाटतं अमोल कीर्तीकरांचा किंवा भाग येतो बहुतेक, मला एक्झॅक्टली नाही सांगता येणार, परंतु तिथं रोड शो केला.
हम्म. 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 घाटकोपरच्या साईडला. हो. हम्म.
हा, तिथं रोड शो केला आणि त्या रोड शो ला प्रचंड मुंबईकरांचे हाल झाले.
हम्म. हम्म.
आणि मग आदल्या दिवशी मला वाटतं त्यांनी एकदा ट्रायल पण केला आणि नंतर त्यांचा प्रत्यक्ष रोड शो केला.
हम्म.
मुंबई हा असा भाग आहे की तिथं लोकांना रोजचं रोज म्हणजे इतकं फास्ट आहे मुंबई की त्यांना रोजच्या रोज बाहेर पडायला लागतं कामानिमित्त किंवा इतर काही गोष्टींमुळे, आणि एकही दिवस त्यांना घरी बसून चालत नाही.
हम्म. हम्म.
तर त्या ठिकाणी ती इथं ह्यांनी रोड शो करायला नको होता. तिथे सभा घेतली वगैरे हे ठीक आहे, परंतु त्यांना असं तेच वाटलं की इथं रोड शो केल्यामुळे आपली थोडंसं म्हणजे लोक आपल्या बाजूनी मुंबईकर येतील, परंतु ती फार मोठी उलटी लाट त्यांच्यावर आली.
हम्म. हम्म. हम्म.
मोदींची आता तसं बघितलं तर पूर्ण देशामध्ये मोदींना सांगण्यासारखं काही राहिलेलं नाहीये.
येस. हा.
म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की मोदींची म्हणजे ठराविक एका साचेबद्ध मोदींचं वक्तव्य वक्तव्य झाले भाषणामध्ये आतापर्यंत.
हम्म.
तुम्ही त्या आता ध्रुव राठीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, सर्व लोकांनी भरपूर हे झालंय की मोदी कुठे जाईल तिकडे म्हणतात की हे माझं इसका मेरा नाता है पुराना, इसका वो है, उसका वो है, मैं यहाँ से ना, प्रत्येक ठिकाणी तेच बोलतात.
हो हो हो. हम्म.
पूर्वी काय बोलायचे की राज्य म्हणजे राज्यात जिथे निवडणुका होत्या विधानसभेच्या त्या ठिकाणी मोदी म्हणायचे की हे राज्य मी सगळ्यात एक नंबरला आणणार, असं प्रत्येक राज्यात मोदी हा प्रत्येक राज्यात तुम्हाला आठवत असेल, प्रत्येक राज्यात, महाराष्ट्रातही तेच, हरियाणातही तेच, बिहारमध्येही तेच, मध्य प्रदेशमध्ये तेच.
हम्म. हम्म. प्रत्येक राज्यात जाऊन बोलायचे. हा. हम्म.
पण लोक किती वेळा किती गोष्टीसाठी मूर्ख बनतील.
हम्म.
मग आता मोदींनी इथे येऊन सांगायचं काय?
हम्म हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे त्यांच्या भाषणातली ती पूर्ण, म्हणजे मी देशाच्या पातळीवर म्हणतोय की देश पातळीवर त्यांच्या भाषणाचे पूर्ण म्हणजे हेच संपलेली आहे.
हम्म.
काही भाषणच ते करू शकत नाही, लोकांना काय बोलू शकत नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, त्यांनी दिलेली आश्वासनं, त्यांनी दिलेल्या गोष्टी या किती फोल ठरल्या या आपण बघितल्यात गेल्या दहा वर्षात.
हम्म.
त्याच्यामुळे हा सगळा परिणाम झालेला आहे.
हम्म. आपण भाजपबद्दल किंवा मोदींबद्दल आपण बोललो, पण आता जो इथला महाविकास आघाडीचा आकडा पाहायचा झाला ना, तर महाविकास आघाडीमध्ये स्ट्राईक रेट तिन्ही